नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे 13 मार्च 2025, वार आहे गुरुवार. तर आज आलेली आहे होळी, जिलाच आपण हुताशनी पौर्णिमा असे देखील म्हणत असतो. आणि या दिवशी काही प्रभावी उपाय केल्याने खूप चांगले फळ आपल्याला मिळत असते. होळी हा फाल्गुन महिन्यातील महत्त्वाचा सण आहे, जो नकारात्मकता नष्ट करून सकारात्मकता प्रदान करत असतो. होळीच्या दिवशी होळीच्या अग्नीमध्ये नकारात्मकता, वाईट गोष्टींचा त्याग करण्याचा हा दिवस. तर या दिवशी काही विशिष्ट उपाय केल्यास मनोकामना पूर्ण होतात. तर आज संध्याकाळी आपल्याला इच्छापूर्तीसाठी काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. तर ते कोणते आणि कसे करायचे आहेत, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, होळीच्या दिवशी सर्वजण होळीची पूजा करतात आणि या होळीच्या अग्नीमध्ये आपल्याला एक नारळ देखील अर्पण करायचा आहे. तर यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होतात. मात्र त्याआधी आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. तर या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि त्यासोबतच होळीमध्ये गोडाचा नैवेद्य आणि तूप अर्पण केल्याने देखील असंख्य लाभ आपल्याला होतात. त्यासोबतच मनातील काही खास इच्छा असेल तर होळीच्या अग्निभोवती 7 प्रदक्षिणा घाला आणि होळीला प्रार्थना करावी. मनापासून इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करावी. तसेच आपल्या घरामध्ये धन प्राप्तीसाठी उपाय देखील करावे. होळीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा आपल्याला लावायचा आहे. तर तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण पौर्णिमा या दिवशी असल्याने आणि पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी पिंपळाच्या झाडाला तुपाचा दिवा अर्पण करायचा आहे आणि ओम श्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. तर यामुळे माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. तसेच लाल कपड्यामध्ये 5 गहू आणि 5 सुपाऱ्या बांधून माता लक्ष्मीला अर्पण कराव्या आणि प्रार्थना करावी आणि ही पोटली आपल्या धनस्थानी ठेवावी. ज्या ठिकाणी आपण पैसे वगैरे ठेवत असतो तर त्या ठिकाणी ही पोटली ठेवायची आहे. तर यामुळे चमत्कारी लाभ आपल्याला जाणवतात. तसेच होळीमध्ये 7 गोमती चक्र अर्पण करावे. यामुळे पैशांची अडचण दूर होते आणि आर्थिक स्थिती सुधारते. हे उपाय केल्याने जीवनामध्ये सकारात्मक बदल जाणवतात आणि इच्छेनुसार आपल्याला फळ मिळते. आणि हे उपाय श्रद्धेने करावे. तसेच आरोग्य प्राप्तीसाठी देखील उपाय केले जातात. घरामध्ये आजारपण असतील तर ते आजारपण दूर करण्यासाठी काळ्या मिऱ्या आणि तूप अर्पण करावे होळीमध्ये. तर यावेळी महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. तर महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा आपल्याला जप करायचा आहे. आरोग्याची कामना करावी आणि घरामध्ये सकारात्मकता राहण्यासाठी सकाळीच घरामध्ये होळीची राख आणावी. म्हणजेच उद्या सकाळी घरामध्ये होळीची राख आणावी. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहील आणि ही राख आपल्या मुख्य दरवाजाला लावावी. तर यामुळे घरामध्ये आरोग्य टिकून राहते असे म्हटले जाते. तसेच कुटुंबातील एखादा सदस्य आजारी असेल तर होळीच्या दिवशी एक विड्याचं पान आणि एक गुलाबाचं फूल आणि काही बत्तासे घ्यायचे आहे आणि हे आजारी व्यक्तीवरनं 7 वेळा उतरवून घ्यायचे आहे आणि हे सर्व आपल्याला होळीमध्ये टाकायचे आहे. तर याने देखील त्या व्यक्तीला सुदृढ आरोग्य लाभते आणि प्रकृती चांगली राहते. तसेच या दिवशी होळीची राख रोज कपाळाला लावावी. म्हणजे जी उद्या सकाळी आपण होळीची राख आणणार आहोत तर ही राख रोज आपल्या कपाळी लावायची आणि याने वाईट शक्ती, जी काही वाईट बाधा वगैरे नजरदोष असेल तर ते निघून जातात, दूर होतात असे म्हटले जाते. तर अवश्य आज होळीच्या दिवशी इच्छापूर्तीसाठी हे काही प्रभावी आणि अतिशय सोपे आणि साधे उपाय आहेत, तर ते अवश्य करून बघा आरोग्यासाठी आणि त्यासोबतच धनप्राप्तीसाठी. कारण आजचा दिवस हा पौर्णिमेचा दिवस देखील आहे आणि पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे तुम्ही हे उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.